नमस्कार शेतकरी मित्रांनो, दुपारनंतर हाती आलेला कांदा बाजार भाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला तर आता बघूया दुपारनंतरचे कांदा.
सत्तावीसशे एन एस बावीस तेवीस चोवीस पंचवीसशे अडीच हजार रुपये अडीचशे पंचवीसशे पंचवीस रुपये पन्नास रुपये सव्वीसशे
सव्वीसशे पन्नास आता काय पन्नास कमी केलं मागाशी. हा ना.
पंचवीसशे सव्वीसशे साडे सव्वीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पंचावन्न अठ्ठावीस सव्वीस. थोडंफार शेतकरी माल आहे, आता काय करायचं?
काय झाले?
अठ्ठावीस झाले अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे हो तुम्हाला काय?
याला भाऊ, याला भाऊ, याला भाई, याला आला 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 रे आला.
सव्वा अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस अठ्ठावीस तीस साडे अठ्ठावीस साडे
दे दे दे. अरे गाडा अरे गाडा गाडा. चोवीस.
बावीस तेवीस चोवीस चोवीसशे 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 पंचवीसशे साडे पंचवीस सव्वीस सव्वा सव्वीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये
ऐकून ये. साडे सव्वीस. सत्तावीस.
सत्तावीसशे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीस एकोणतीस सव्वा एकोणतीस साडे एकोणतीस पंचावन्न तीन हजार पंचवीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पावणे एकतीसशे एकतीसशे रुपये सव्वा एकतीस माले दाखवा तुम्ही या मार्केटमध्ये असं कुठं आहे माल.
साडे एकोणतीस. साडे तीन.
साडे एकतीस बत्तीसशे रुपये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार तीन हजार तीन हजार बघून घ्या तीन हजार तीन हजार तीन हजार तीन हजार पंचवीस तीन हजार पन्नास तीन हजार पन्नास आहे थोडं आपलं गोबड आहे का चालतंय तीन हजार पन्नास. सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीसशे सव्वा एकोणतीस साडे एकोणतीस साडे एकोणतीस साडे एकोणतीस पुरे करा कोणी बी. तीन हजार घ्यावं लागेल. तीन हजार बावीस तेवीस चोवीस अडीच हजार रुपये अडीच हजार रुपये अडीच हजार रुपये एटीआर सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये सव्वा एक हा किती मग साडे सत्तावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे आठ एकोणतीस घ्या. एक.